आमच्या लाडक्या आणि हौशी सासूबाई आणि मामाजींना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक मंगलमय शुभेच्छा. भाग्यवान असतात ते लोक ज्यांना सासूच्या रूपात आई आणि सासऱ्यांच्या रूपात एक वडील भेटतात. तुमच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या या विशेष प्रसंगी आम्ही आपणा दोघांस शुभेच्छा देऊ इच्छितो. तुमचा पुढचा प्रवास हा आनंदाने आणि प्रत्येक सुखाने भरलेला असो, हीच सदिच्छा. जशी शोभून दिसते दिव्याबरोबर वाती, जशी शोभून दिसते दिव्याबरोबर वाती, तशी शोभून दिसते तुम्हा दोघांची जोडी खूपच भारी. लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा आपणास कोटी कोटी. सोपं नसतं लग्नाची इतकी वर्ष एखाद्या व्यक्तीशी मिळतं जुळतं घेऊन राहणं. सोपं नसतं 7 फेऱ्यानंतर लग्नाचा संसार सुखाने फुलवत राहणं. लग्नाच्या वाढदिवसाच्या आपणा दोघांस लाख लाख आनंदीमय शुभेच्छा. नाते हे तुम्हा दोघांचे हळूवार रुजावे, प्रेम, आनंद आणि मायेने फुलत आणि बहरत राहावे. आई बाबा, प्रत्येक सुखात आणि दुःखात नात्याला मजबूतीची पालवी फुटत राहो आणि तुम्हा दोघांचा संसार मंगलमय क्षणांनी तेजोमय होत राहो, हीच आहे सदिच्छा. लग्नाच्या वाढदिवसाच्या आपणास पुन्हा एकदा शिवमय शुभेच्छा.